विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुती सरकारनं लाडकी बहीण सारख्या योजनांची घोषणा केलेली होती. मात्र सरकारी तिजोरीवर आधीच असलेला कर्जाचा बोजा आणि या योजनांमुळे त्यात पडलेली आणखी भर यात सर्वसामान्यांना फटका बसण्याची शक्यता आहे. आगामी अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्र सरकार आपला खर्च भागवण्यासाठी जनतेवर बोजा वाढवण्याची शक्यता आहे. नुकतंच भारताचे नियंत्रक आणि महालेखा परीक्षक म्हणजेच कॅगनं महाराष्ट्राची नाजूक आर्थिक स्थिती आणि राज्याची वित्तीय तूट दोन लाख कोटी रुपयांच्या पुढे गेल्याबद्दल चिंता व्यक्त केली आहे. तर दोन महिन्यांनी राज्याचे अर्थमंत्री ajit pawar हे अर्थसंकल्प सादर करतील. त्यात त्यांच्यासमोर सर्वात मोठं आव्हान आहे मोफत योजना आणि विकास योजनांसाठी पैसे उभे करण्याचा असेलच. तर सरकारी तिजोरीवरील भार कमी करण्यासाठी सरकारपुढे तीनच पर्याय आहेत. हे तीन पर्याय नेमके कोणते आहेत त्यावर एक नजर टाकूयात. तर एकंदरीतच सरकारच्या तिजोरीवरचा जर भार कमी करायचा असेल तर सरकार पुढे असलेले तीन पर्याय आपण पाहतोय. सर्वसामान्यांवरती भार टाकून सरकारी उत्पन्न वाढवावं लागणार आहे. हा झाला पहिला पर्याय. दुसरा आहे सरकारी खर्चामध्ये कपात करावी लागू शकते. तर योजनांच्या खर्चावरती गदा आणावी लागू शकते. अशा प्रकारचे हे तीन महत्त्वपूर्ण पर्याय हे सरकार समोर आहे. बरं, सरकार पुढील तीन पर्याय पाहिल्यानंतर सरकारला आपली तिजोरी भरणं देखील आता तितकंच महत्त्वाचं आहे. तर मग सरकार आपली तिजोरी कशा प्रकारे भरू शकते याची देखील काही उदाहरणं आपण पाहणार आहोत. तर यामध्ये सी एन जी, पेट्रोल आणि डिझेलवरचा कर याकडे प्रामुख्यानं लक्ष द्यावं लागेल. जून दोन हजार चोवीस मध्ये सरकारनं डिझेलवरील वॅट हा दोन टक्के आणि पेट्रोलवरती एक टक्के कमी केलेला होता. सी एन जी, पेट्रोल आणि डिझेलवरती वॅट वाढवून हजार ते बारा हजार कोटी रुपये अतिरिक्त कमवू शकतात. तर मुद्रांक शुल्कामध्ये वाढ, त्यानंतर सरकार मुद्रांक शुल्कामध्ये वाढ देखील करू शकतं, जेणेकरून मालमत्ता नोंदणीसाठी लोकांना अधिकचा खर्च करावा लागू शकतो. तर मद्यावरील करात वाढ, सरकार मद्यावरील करातही वाढ करू शकतंय. नुकताच राज्य उत्पादन शुल्क विभागानं मद्यविक्री धोरणामध्ये बदल करण्याचा प्रस्ताव तयार केलेला होता, ज्यामध्ये मद्य विक्रीसाठी नवीन परवाने देणं, बिअर शॉपिंगमध्ये मद्य विक्री करणं आणि ऑनलाईन मद्य पुरवठा करण्याचे पर्याय सुचवण्यात आलेले होते, ज्यामुळे राज्याच्या तिजोरीला त्याचा फायदा होऊ शकला असता. त्यानंतर रोड टॅक्स, रोड टॅक्समधून सरकार उत्पन्न मिळवू शकतं. सध्या राज्यामध्ये दहा लाखांपर्यंत वाहनांसाठी रोड टॅक्स सुमारे अकरा टक्के इतका आहे. रोड टॅक्स वाढवून सरकार आपली तिजोरी भरू शकतं.
lokshahi marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.